आपल्या पेपरला 2 घंटे बाकी आहे आणि आपले मित्र बघा.
चैनल को सब्सक्राइब करो पहले. हाँ, जल्दी करो. मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते. ये लाल कलर का बटन नहीं से दबाओ जल्दी.
नमस्कार मित्रांनो, Saurabh Agarkar ब्लॉगिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लवकर तयार होऊन चाललो होतो कॉलेजला, कारण आज कॉलेजला होता आपला लास्टचा पेपर. आपला एक पेपर समोर गेला होता इलेक्शनमुळे. इलेक्शनमुळे आपला 2 तारखेचा पेपर गेला होता 22 तारखेला, तर तो आज आहे. बघू शकता मित्रांनो, आपण कॉलेजमध्ये आलो आहे. हे बघा आपल्या कॉलेजचं कॅम्पस बाहेरून कसं दिसतंय तर. बघू शकता आपण कॉलेजमध्ये आलो आहे आणि आपल्या कॉलेजचा फ्रंट गेटवरनं बघा कसं कॉलेज दिसतंय. मित्रांनो, आपण कॉलेजची फीस भरलेली आहे. पेपरच्या वेळेस कॉलेजमध्ये किती गर्दी आहे बघू शकता. आपल्या सगळ्या मित्रांना एकच क्लासरूम भेटलेली आहे. बघू शकता आपला रोल नंबर दिसलेला आहे आणि आपण चाललो आता अंदरी. हे बघून घ्या आपला क्लासरूम. आपला पेपर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. नाही, बघू शकता नागे आपल्याला भेटायला आलेले आहेत, पाटील पण भेटलेले आहेत.
अरे धन्यवाद.
फायनली इथं मोठे चिटिंगच्या गोष्टी करत आहे.
बड़ा हरामी हो बेटा.
तरी तुम्ही बघू शकता की पेपर सुटल्यावर किती गर्दी झालेली आहे मुलांची. अरे राजू सुयोगचा फर्स्ट इयरचा मित्र भेटलेला आहे
एले ओळखतं का तू एले?
आणि याला तुम्ही ओळखता?
एले ओळखतं का?
भाईचारा ऑन टॉप आहे डायरेक्ट, बघू शकता तुम्ही. लास्ट पेपर झालेला आहे आणि आपण रूमवर चाललो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.